नमस्कार शेतकरी बांधवांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली. यानंतर त्यांनी पहिल्यांदा PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे वितरण करण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे लवकरच आता देशभरातील 9.3 कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. PM किसान योजनेचा 17वा हप्त्याची तारीखही घोषित करण्यात आली आहे. कोण शेतकरी पात्र आणि अपात्र असणार आहे आणि 17वा हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांना काय करावे लागणार आहे, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण जर आपल्या Mahiti Seva चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पंतप्रधान पदाची शपथ घेऊन नरेंद्र मोदी यांनी करोडो शेतकऱ्यांना मोठी भेट दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी PM किसान निधी योजनेच्या 17व्या हप्त्याला मंजुरी दिली. याचा फायदा 9.3 कोटी शेतकऱ्यांना होणार असून 20,000 कोटी रुपये त्यांच्या खात्यात हस्तांतरित केले जातील. दरम्यान PM किसान योजनेचा 17वा हप्त्याची तारीख ही डिक्लेअर करण्यात आली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथून 18 जून 2024 रोजी PM किसान योजनेचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्स्फर केला जाणार आहे. PM किसान सन्मान निधीचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांची बँक खाती आधार कार्डशी जोडणे अत्यंत आवश्यक आहे. अशा परिस्थितीत जर तुमचे खाते लिंक नसेल तर त्वरित अपडेट करा. यासोबतच KYC करणंही खूप महत्त्वाचं आहे. आधार कार्ड आणि बँक खात्याच्या नावात काही चूक झाली तर पैसे अडकू शकतात. अशा वेळी ही चूक सुधारून घ्या. केंद्र सरकारच्या या योजनेअंतर्गत प्रत्येकी 2000 रुपयाच्या हप्त्याद्वारे शेतकऱ्यांना वर्षातून 3 वेळा एकूण 6000 रुपये देण्यात येतात. या योजनेअंतर्गत दर 4 महिन्यांनी एकदा पैसे ट्रान्सफर केले जातात. PM किसानमध्ये जमिनीची मालकी आवश्यक आहे. त्याचवेळी पती आणि पत्नी दोघेही PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. जर कोणी असे केले तर सरकार ते खोटे ठरवून त्यांच्याकडून वसुली करेल. याशिवाय शेतकरी कुटुंबातील कुणीही कर भरल्यास त्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच पती किंवा पत्नीपैकी कुणीही गेल्या वर्षी आयकर भरला असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर शेतकरी किंवा कुटुंबातील कुणी घटनात्मक पद भूषवल्यास त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारने शेतकऱ्यांसाठी हेल्पलाईन क्रमांक जारी केला आहे. तुम्ही पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत अर्ज केला असेल त्याची स्थिती जाणून घेण्यासाठी तुम्ही 155261 वर कॉल करू शकता. त्यावर तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची अचूक व विश्वसनीय माहिती बघण्यासाठी आपल्या हक्काच्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.